गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, वाकडी रोड, पंढरपूर.
उपराजधानी नागपूरच्या कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक खळबळजनक घटना घडली आहे. नागपूरमधील भाजप नगरसेविका मानसी सिमले यांचे पती निखिल श्याम सिमले यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला आहे. एकेकाळी मित्र असलेल्या तरुणानेच त्यांच्यावर हल्ला केलाय. या हल्ल्यात सिमले गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना नागपूरच्या कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका तलावाजवळ घडली. निखिल सिमले आणि आरोपी महेश उर्फ सोनू गणेश ठाकरे हे दोघेही जुने मित्र आहेत. तलाव परिसरात या दोघांची भेट झाली असता त्यांच्यात जुन्या कारणावरून वाद झाला. हा वाद इतका विकोपाला गेला की त्याचे रूपांतर थेट हाणामारीत झाले. रागाच्या भरात आरोपी महेश ठाकरे याने आपल्या जवळील धारदार चाकूने निखिल सिमले यांच्या छातीवर आणि पोटावर सपासप वार केले. या प्रकरणातील सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे जखमी निखिल सिमले आणि आरोपी महेश ठाकरे हे दोघेही एका गाजलेल्या हत्याकांडात सह आरोपी होते. त्या गुन्ह्यातून दोघांची निर्दोष सुटका झाली होती. एकेकाळी सोबत असलेल्या या मित्रांमध्ये नक्की कोणत्या कारणावरून वितुष्ट आले आणि त्यांचे पर्यवसान खुनाच्या प्रयत्नात कसे झाले याचा तपास आता पोलीस करीत आहेत. हल्ल्यानंतर रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या निखिल सिमले यांना तातडीने जवळच्या एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचं समजते. घटनेची माहिती मिळताच कोतवाली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून पंचनामा केला आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करत पुढील कार्यवाही सुरू केली. या घटनेमुळे राजकीय वर्तुळात आणि नागपूर शहरात मोठी खळबळ उडाली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.